संभाजीनगर सगळ्या योजना सुरू ठेवून सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना मी स्वतः बोललो आहे. तातडीने पंचनामे होतील. शेतकऱ्यांना कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही. शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार सरकार आहे, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. आम्ही निवडणुकीत जो वचननामा दिला त्यात सुरुवात झाली, टप्प्याटप्प्याने पुढे जात आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे, विकासाला योजना पैसे, असं सगळं आपण करत आहे. आम्ही जे बोलतो ते करणार आहे. प्रिंटिंग मिस्टेक करणार हे सरकार नाही. आम्ही जे बोलतो ते करतो, असे एकनाथ शिंदे म्हणाले.
पावसामुळे बरंच नुकसान झालंय.
राज्यात प्रचंड नुकसान झालंय. पंचनाम्यासाठी काही शेतकरी अहवाल दिलाय, फळबागांचंही नुकसान आहे.
सर्व कलेक्टरना सूचना गेलेल्या आहे की मुख्यमंत्री महोदयांनी देखील स्वतः सगळ्यांशी बोलले. आता या संभाजीनगरच्या कलेक्टर मी स्वतः बोललोय आणि आमच्या पालकमंत्र्यांनी देखील आज बैठक देखील घेतली आहे. त्यामुळे तातडीने पंचनामे होतील आणि कुठेही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. आम्ही आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार सरकार आपलं महायुतीचं आहे. त्यामुळे अवकाळी आणि गारपीट याच्यातून शेतकऱ्यांना कुठेही दिलासा देण्याचा जो काही काम आहे ते सरकार करेल.
शेतकरी आधीच नाराज आहे, कर्जमाफीवर गोंधळ सुरू आहे आणि त्यात यावेळेसही दुर्लक्ष सुरू आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावरही शेतकऱ्यांना अपेक्षित आहे काहीतरी.
बघा, आता आम्ही निवडणुकांमध्ये जो काही वचननामा दिलेला आहे त्या वचननाम्यामध्ये जे जे काय आम्ही जनतेला आश्वासन दिलेले आहे, आता बघा सुरुवात झालेली आहे. आता एक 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 करून आम्ही पुढे जातो टप्प्याटप्प्याने. त्यामुळे आणि आपण लाडकी बहीण योजना, त्याचं येणारा सगळं काही आपल्याला लागणारे पैसे, विकासाला पैसे, ज्या योजना सुरू आहेत त्या सुरू ठेवण्याला पैसे, हे सगळं करता करता आपण जे जे आम्ही बोललोय, जे आम्ही निवडणुकीला वचननाम्यामध्ये जे जे मुद्दे आम्ही आणि जे आश्वासन दिलेले आहेत ते आम्ही टप्प्याटप्प्याने पुढे पार पाडणार.
कर्जमाफी होईल म्हणजे आज नाव.
हा प्रिंटिंग मिस्टेक, आमचा प्रिंटिंग मिस्टेक करणारं सरकार नाही. आम्ही जे बोलतो ते करतो आणि लोकांनी आम्हाला भरभरून मतदान केलेलं आहे, लँडस्लाईड मॅन्डेट मिळालेलं आहे. त्यामुळे आमची जबाबदारी आहे आणि आम्ही एक टीम म्हणून काम करतोय. त्यामुळे तुम्ही आता मी जेव्हा आश्वासन जेव्हा दिलं किंवा आम्ही जेव्हा तिघही जेव्हा बोलत होतो त्या निवडणुकीच्या पूर्वी, तेव्हा हेच सांगत होतो की जशी जशी सरकारची आर्थिक परिस्थिती मजबूत होत जाईल आणि शेवटी आपल्याला सगळ्या गोष्टी सगळं सांभाळायचं आहे. आज सरकार विकासाचे प्रकल्पही करायचे आहेत. आपल्या संजय गांधी निराधार बाळ, श्रावण बाळ योजना अशा योजनाही गरिबांच्या सुरू ठेवायच्या आहेत. लाडकी बहीण योजना आपण सुरू ठेवतोय. हे सगळं सुरू ठेवत असताना शेतकऱ्यांच्या पाठीशी देखील सरकार उभं राहणार आहे. बिलकुल यामध्ये आपल्याला एवढंच सांगतो मी की आमचं सरकार इतर लोकांसारखं प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही.
बरं, सामाजिक न्याय विभागाला निधी मिळत नाही, त्याच्यामुळे संजय शिरसाट यांनी त्यांचा उल्लेख केलेला पण आहे, तर तो निधी कसा उपलब्ध?
तुम्ही आता या बजेटमध्ये काही विभागांना नक्कीच काही बजेटमध्ये पैसे कमी मिळाले, परंतु पुढच्या या आपल्या जुलैमध्ये होणाऱ्या पुरवणी बजेटमध्ये हे सगळं शेवटी कसं आहे, हा सर्व आर्थिक विषय आहे. त्यामुळे सरकार म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून आमची कलेक्टिव्ह जबाबदारी आहे. कुठल्याही डिपार्टमेंटवर अन्याय करण्याचं कुठलीही भावना सरकारची नाही, भूमिका नाही. आणि आता कमी मिळाले असतील बऱ्याच सगळ्या डिपार्टमेंटला काही पैसे आपल्याला थोडी काटकसर करावी लागली आहे, परंतु पुढे ते भरून काढली जाईल.
अजित पवार आणि शरद पवार येण्याच्या फार चर्चा सुरू आहे.
एकत्र येण्यासाठी बैठक सुरू आहे राष्ट्रवादी काँग्रेस.
अजित पवार आणि शरद पवार दोघेही बोलतायत, एकमेकांच्या कानात बोलतायत.
अरे बाबा, आज आम्ही सहकार विभाग, सहकारला 150 वर्ष झाली आणि म्हणून आपली जी राज्य सहकारी बँक आहे त्याचा कार्यक्रम होता. मी होतो तिकडे, शरद पवार साहेब होते, अजित पवारजी होते, मुख्यमंत्रीजी होते, गडकरी साहेब होते. त्यामुळे तो 150 वर्षाचा मोठा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमानिमित्त आम्ही सर्वजण एकत्र आलो होतो. त्यामुळे आता तुम्ही
तो सहकार वाढत चाललाय, पण गेली काही दिवस तो सहकार फार वाढत चाललाय.
त्यांच्या दोघांचा सहकार जास्त वाढतोय.
तुम्हाला नवा सहकारी मिळणार आहे.
बघा, अरे बाबा, प्रत्येक पक्षाचा हा विषय असतो, प्रत्येक पक्षाचा हा अंतर्गत विषय असतो. त्यामुळे शेवटी हे मला विचारलं नाही पाहिजे, तुम्ही त्या दोघांना विचारलं पाहिजे.
एकाने.